solapur मध्ये चक्क रक्ताची तस्करी होती असा धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. पुढारीनं या सगळ्या संदर्भात एक्सक्लुझिव्ह रिपोर्ट केलाय. जास्त रक्त मिळवण्यासाठी रक्तदात्यांच्या जीवाशी खेळ सुरू असल्याचा हा सगळा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. नियमांना डावलून 60 ml जास्तीचं रक्त काढण्याचा हा प्रकार सगळा घडतोय. रक्तदानाचे काही नियम आहेत, अटी आहेत, मात्र त्या पायदळी तुडवल्या जात आहेत असंही यातून आता उघड झालंय. solapurातून देशभरात रक्ताची मोठ्या प्रमाणात तस्करी सुरू असल्याचा हा सगळा धक्कादायक प्रकार आहे. रक्तपेढ्यांच्या माध्यमातून रक्तदान शिबिरातून हे जादा रक्त गोळा केलं जात आहे. रक्तपेढ्यांची शिबिरं मिळवण्याची स्पर्धा लागलेली आहे या तस्करांकडून, यामध्ये बेसुमार गिफ्ट मिळवले जात आहेत. दैनिक पुढारीचे उपसंपादक सुमित वाघमोडे सर सध्या आपल्याशी जोडले गेलेले आहेत, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. सुमित सर, अत्यंत धक्कादायक प्रकार solapurातला हा समोर आला असं म्हणावं लागेल. नेमकं या सगळ्यामध्ये काय घडत होतं, कशा पद्धतीचा हा सगळा धक्कादायक प्रकार आहे?
का solapurात 19 रक्तपेढ्या आहेत शहर जिल्ह्यात मिळून. त्यातील अनेक रक्तपेढ्या आहेत या तस्करांशी संबंधित आहेत आणि या रक्तपेढ्यांमधून 350 ml ऐवजी 410 ml रक्त रक्तदात्यांकडून घेतलं जातं आणि त्याची तस्करी राज्यातच नव्हे तर इतर राज्यात सुद्धा केली जाते.
जी, या सगळ्या दरम्यान आता जसं आपण म्हणतोय की जादा रक्त घेतलं जात होतं, तर अशा वेळेला जी काही शिबिरं राबवली गेली, रक्तदानाची शिबिरं असतील, या सगळ्या दरम्यान संबंधित पेशंट्सना त्याचा काही त्रास जाणवला असेल किंवा काही असं सुरुवातीपासून कुठेच कुणाला याबाबतची काही शंका आली नाही का?
नाही, जास्त रक्त काढल्यामुळे काही लोकांना चक्कर येणे, मळमळणे, उलट्या होणे असे प्रकार एक दोन ठिकाणी घडले. परंतु काय की जे रक्तदान शिबिरे भरवतात त्यांना ह्या रक्तपेढ्या विविध आमिषे दाखवतात. त्यांना 500 रुपयांपासून ते 1000 रुपयांपर्यंतची गिफ्ट देतात एका रक्त पिशवी मागे. त्याच्यामुळे त्याच्याबाबत आवाज उठवायला कोणीच तयार नाही आहे. आणि त्यांची रक्तदानाची संख्या वाढली की त्या नेत्याचं किंवा सामाजिक कार्यकर्त्याचं वजन वाढतं आणि त्यांना लोकांना गिफ्ट सुद्धा मिळतं 500 ते 1000 रुपये.
जी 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 सुमित सर, धन्यवाद ही सगळी माहिती तुम्ही आम्हाला दिलीत यासाठी.